सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील गेले 2 दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे. यातच आज मंगळवारी रात्रीपासूनच पावसाने तुफान बरसण्यास सुरुवात केली असून यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पुरस्थिती निर्माण झाली आहे. सिंधुदुर्गातील काही भागातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. तसेच कणकवली शहरातील गणपती साना येथे जाणवली नदीपात्राचे पाणी आल्यामुळे गणपती साना पाण्याखाली गेला आहे. तर कणकवली आचरा रोड देखील ठप्प झाला असून कणकवली नागवे रोडवर पाणी आल्याने हा रस्ता देखील वाहतुकीस बंद झाला आहे. खारेपाटणमध्ये देखील पूरस्थिती निर्माण झाली असून शुक नदीने देखील पूरस्थितीचे रौद्ररूप धारण केले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गड नदीने देखील धोक्याची पातळी गाठली असून गेले 3 दिवस धुवाधार पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे.